नमस्कार, मनीषाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण काळा चिकन मसाला बनवणार आहोत आणि हे चिकन आपण शेतामध्ये बनवणार आहोत. शेतामध्ये चिकन पार्टी करण्याचं आम्ही ठरवलं होतं. ऑल फॅमिली गेलो होतो आम्ही शेतामध्ये चिकन पार्टी करण्यासाठी. इथे मी 2.5 किलो चिकन घेतलं आहे आणि याला आता मी मॅग्नेट करून घेत आहे. बघा, इथे मी 2 चमचे हळद घातली आहे, अद्रक लसूणची आणि कोथिंबीर याची पेस्ट घालत आहे. 2 मोठे चमचे अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. इथे मी गरम मसाला घालत आहे. खानदेशी चिकन मसाला मी येथे वापरला होता. धने पावडर घालायची आहे 2 चमचे. इथे मी हे बघा खानदेशी चिकन मसाला घालत आहे. याने चिकनला खूप छान टेस्ट येते, खूप छान होते ग्रेव्ही याची. इथे मी 1 वाटी दही टाकत आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर 4 चमचे काळा मसाला घालायचा आहे. या काळ्या मसाल्यामध्येच तिखट असतं म्हणून दुसरं तिखट मी घालत नाही, हेच वापरत आहे. आता हे आपल्याला चिकन व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने हा पूर्ण मसाला चिकनला कोट होतो, लागतो व्यवस्थित. आता इथं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा, शेतामध्ये चिकन पार्टी करायला खूप मजा येते आणि शेतामध्ये ऑल फॅमिली आम्ही चिकन पार्टी करण्यासाठी गेलो होतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ऑल फॅमिली चिकनची पार्टी शेतामध्ये करत होतो, खूप मजा येत होती. बघा, इथं मी हे चिकन मॅग्नेट करण्यासाठी ठेवत आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे, मिक्स करून घेत आहे. बघा, आता हे चिकन आपल्याला 1 तासासाठी प्लेट झाकून ठेवून द्यायचं आहे. आता दुसरीकडे चुलीवर मी मोठं पातेलं ठेवलं आहे.
पातेलं जाडबुडाचं घ्यायचं आहे, जेणेकरून करपणार नाही. इथे मी 6 चमचे तेल घेत आहे, पातेल्यामध्ये घालत आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला कांदा इथे मी घालत आहे. हे तीन मोठ्या आकाराचे कांदे आहेत, बारीक लांब लांब काप करून घेतलेले आहेत. परतून घ्यायचा आहे. हा कांदा गुलाबी रंगावर होऊ द्यायचा आहे. 2च मिनिटात इथं गुलाबी रंगावर कांदा झालेला आहे. यानंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. यामध्ये 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालत आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे भाजल्यानंतर लगेचच तीन टोमॅटो मी कापून घेतले होते, लांब लांब काप करून, ते पण यामध्ये घालत आहे. छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. टोमॅटो हा तेलामध्ये बारीक करायचा आहे, असं थोडंसं दाबून घ्यायचं आहे टोमॅटोला, म्हणजे बारीक होतो तेलामध्ये. बघा आता बारीक झालेला आहे कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित बारीक होत आहेत तेलामध्ये. 1-2 मिनिटांनी तेल सुटलेलं आहे छान. आता इथं मी खोबरं भाजून त्याची पेस्ट करून घेतली आहे. खोबरं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या जारमध्ये, ते घालत आहे. कांदा पण भाजून घेऊ शकतो, मी इथे खोबरंच घेतलं आहे बारीक बारीक वाटून. आता इथं हा खोबरं छान भाजलेला आहे, बुडबुडे येत आहेत. इथं आपल्याला मॅग्नेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. पूर्ण मसाला कोट झाला पाहिजे चिकनला, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे.
पातेलं सारखं हलत होतं. चुलीवर चिकनची टेस्ट खूप छान येते. शेतामध्ये तर खूपच छान लागतं. आता यावर प्लेट झाकायची आहे. एक 10 मिनिटानंतर बघा अंगचं पाणी सुटलेलं आहे चिकनला. एकदा परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा ज्यूसी दिसत आहे चिकन, व्यवस्थित मसाला लागलेला आहे. यावर परत प्लेट ठेवायची आहे. एक 15 मिनिटानंतर बघा चिकनला छान पाणी सुटलेलं आहे आणि चिकन शिजलेलं आहे. यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तयार झाला आपला काळा चिकन मसाला. खूप छान टेस्ट येते बघा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.